ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला.
समाजातील वास्तव चित्र दाखवण्याचे काम फोटोग्राफर करत असतात. प्रणितीताई शिंदे. सोलापूर शहर काँग्रेस डी ब्लॉकचे अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड यांच्यातर्फे छायाचित्रकार दिन निमित्त फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांचा सहपत्नीक सत्कार खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नोरडे यांच्या अध्यक्षतेखाली हॉटेल कामत येथील सभागृहात करण्यात आला. याप्रसंगी प्रणितीताई शिंदे आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की वंचित पीडित समाजातील वास्तव चित्र सत्य परिस्थिती दाखवण्याचे काम फोटोग्राफर करत असतात. जगाची दुसरी बाजू फोटोच्या माध्यमातून दाखवण्याचे काम फोटोग्राफर करत असतात. त्यांना कायम अलर्ट राहावे. फोटो काढण्यासाठी कुठल्याही क्षणी कुठल्याही ठिकाणी जावे लागते. अवघड प्रसंग टिपण्यासाठी जीवाची बाजी लावावी लागते असे म्हणतात. एक फोटो हजार शब्दाप्रमाणे असते. त्यांना त्यांच्या घरातील कुटुंबाचा पाठिंबा असल्यामुळेच हे करू शकतात. आज राज्यात देशात महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. लहान मुलींचा विचार न करता हे नराधम अत्याचार करत आहेत. म्हणून आज प्रत्येक घरात आपल्या मुलांना महिलांचा आदर, मान, सन्मान देणे आणि संस्कार शिकवायची वेळ आली आहे, तरच महिला अत्याचार कमी होतील. याप्रसंगी मनोज येलगुलवार, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टोक टेकाळे, रमेश जाधव, अनिल मस्के, विवेक कन्ना, अनिल जाधव, राजेंद्र शुरकुल, खाजाभाई शेख, दीनानाथ शेळके, सुनील वटकर, सुभाष वाघमारे, माऊली जाधव, ओंकार गायकवाड, दिनेश राठोड, नासिर शेख, ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, मुमताज तांबोळी, चंदाताई काळे, वि विजयालक्ष्मी झाकणे, शकुंतला कट्टीमणी, भाग्यश्री जाधव, अनिता भालेराव, सानिया पठाण, मुमताज शेख, अभिषेक अच्युगुटला आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन शिवशंकर अंजनाळकर तर आभार संदीप वाडेकर यांनी केले.
तिरुपतीजी, अजनाळकरजी, सुभाषजी, टेका जी, सगळेच पत्रकार उपस्थित, सर्व सर्व छायाचित्रकार आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण छायाचित्रकार दिन साजरा करत आहोत आणि त्यानिमित्ताने तुमचे सत्कार आज या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही केले. दरवर्षी देवाभाऊ हा कार्यक्रम घेत असतात आणि मागच्या वर्षी मी त्यांना विनंती केली होती की सहपत्नीक हा सत्कार झाला पाहिजे, कारण का नेहमी हे सगळे दिसतात पण तुमची भेट कधीच होत नाही. ॲक्च्युली इतर कार्यक्रमांना पण हे बिहाइंड the camera असतात म्हणून तुम्हाला कधी आणत नाही, पण आज behind the camera, behind the घर सगळं आज या ठिकाणी तुमची भेट झाली. तर हे वैशिष्ट्य आहे, कारण का दिवसभर रात्रंदिवस हे फील्डवर असतात आणि मागच्या वेळेस असा विषय झालेला की ह्यांना घरी वेळ मिळतो का नाही आणि लगेच काल तुम्ही शब्द वापरला आफताबनी, फोटो जर्नलिझम जे असतं, जे ॲक्च्युअल जर्नलिस्ट असतात त्यांच्यापेक्षा फोटो जर्नलिस्टला त्या क्षणाला तिथे जावं लागतं, कारण का तो मोमेंट कॅप्चर करणं खूप गरजेचा असतो. तो मोमेंट जर कॅप्चर केला नाही तर मग ती स्टोरीच होऊ शकत नाही. कधी कधी स्टोरीची गरज नसते, पण त्या क्षणाची, त्या फोटोची किंवा त्या व्हिडिओची गरज असली की विदाऊट स्टोरी ते सगळं सांगून जातो, एक फोटो किंवा एक व्हिडिओ. आणि म्हणून सतत म्हणजे ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेड कसं ऑन इमर्जन्सी सर्व्हिस असतं तसे तुमच्या घरी असतात. आणि तुमचं श्रेय की तुम्ही हे स्वीकारता किंवा जसं म्हणतात हे तुम्ही काही कंप्लेंट, आता कंप्लेंट होतात का नाही मला माहीत नाही,
होतात की मॅडम.
काही कंप्लेंट न करता तुम्ही हे करता, त्याबद्दल तुमचे आभार. कारण का तुमच्या सपोर्टमुळे आज आम्हाला जगाची दुसरी बाजू किंवा आमची दुसरी बाजू आणि खरी बाजू दिसून येते. तुमचे मनापासून सगळ्यांचे आभार मानते. आणि काल मी पत्रकार छायाचित्रकार दिनानिमित्त एक सगळ्यांना एक संदेश दिला, कारण का आज महाराष्ट्रात महिलांवर आणि देशात महिलांवर होणारे अत्याचार, म्हणजे आज आपण चार वर्षाच्या लहान मुलींना पण जरी समाज जर सोडत नसेल तर मग आपण कुठे चाललो हा प्रश्न निर्माण होतो. आणि एक वडील म्हणून, फक्त छायाचित्रकार पत्रकार म्हणून नाही, पण एक वडील म्हणून मला असं वाटतं, कारण का कोणत्याही शाळेत शिकवलं जात नाही की महिलांचा आदर केला पाहिजे किंवा महिलांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, हे कुठेही शाळेत शिकवलं जात नाही, फक्त घरी शिकवलं जाऊ शकतं. आणि त्यामध्ये वडिलांचा रोल, भूमिका खूप महत्त्वाची ठरते आईपेक्षा, कारण का आईचं कधी मुलं ऐकतात कधी नाही ऐकत, पण वडिलांनी एक शब्द सांगितला की लगेच मुलं ऐकतात. आणि वडिलांनी घरातल्या मुलाला, मुलीला नाही, बेटा पढाव आणि बेटी बचाव असं झालं पाहिजे. आणि पढाव म्हणजे शिक्षण नाही, कारण का शिक्षण जरी केलं, किती उच्च शिक्षण जरी केलं पण तरी जर महिलांचा आदर करू शकल्या म्हणजे शिक्षणाचा उपयोग काय. आणि म्हणून आज आई म्हणून तुम्ही इथे आलात. आणि काल मी सगळ्या वडिलांना, जे पत्रकार वडील आहेत आणि जे छायाचित्रकार वडील आहेत त्यांना सगळ्यांना विनंती केली, किंवा आज काँग्रेस कमिटी असेल, सगळेच जगभरात, की घरातल्या मुलाला फक्त एवढंच सांगा की महिलांचा आदर करा, मुलींचा आदर करा. मग ती स्वतःची बहीण असेल, आई असेल, पुढे होणारी पत्नी असेल, मैत्रीण असेल, कोणी असेल, त्यांचा आदर करा, त्यांच्यावर त्यांच्याकडे दुसऱ्या नजरेने बघू नका. आणि एकंदरीत हे पुरोगामी राज्य आहे आणि तो पुरोगामी विचार जर घरात असला तर मला असं वाटतं, मला खात्री आहे की महाराष्ट्रातच नाही पण देशभरात होणारे महिलांवर जे जे अत्याचार आहेत ती टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल जर घरातूनच हे संस्कार सांगितले गेले तर. कारण का आज कायदे महिला महिलांच्या बाजूने खूप स्ट्रॉंग आहेत, पण कायदे सगळे कागदोपत्री राहतात, कारण का पोलीस स्टेशनपर्यंत कोणी जात नाही. एक तर पोलीस स्टेशनकडे नोंद घेतली जात नाही, चार चार दिवस लागतात एफ आय आर लॉज करायला आणि महिलांना धाडस होत नाही पोलीस स्टेशनपर्यंत जायची. पण ही वेळ तरी का यावी ना महिलांना पोलीस स्टेशन? जर उद्या पुरुषांनी अत्याचारच केले तर आम्हाला पोलीस स्टेशनला जायची गरजच नाही. आणि म्हणून आम्ही सेल्फ डिफेन्स शिकण्यापेक्षा तुम्ही संस्कार शिका आणि मग आम्हाला सेल्फ डिफेन्सची गरज नाही आहे. आम्ही कुठेही जाऊ शकतो, कितीही वाजता जाऊ शकतो, आम्हाला जे पाहिजे ते घालू शकतो, आम्हाला बिनधास्त राहायचं आहे ह्या जगात. आम्ही सांभाळून का राहू? तुम्ही संस्कार शिका, तुम्ही सुसंस्कृत व्हा. तुमची जर विकृत मानसिकता असेल तर तुम्हाला बाहेर पडायचा अधिकार नाही आहे, कारण का तुम्ही समाजाला घातक आहात. आणि म्हणून ही संस्कृती जर घराघरात गेली तर मला असं वाटतं खूप फरक पडेल. म्हणून आज तेवढीच विनंती करते आजच्या दिनानिमित्त की सगळ्या वडिलांनी घरातल्या मुलाला, मुलीला नाही, मुलाला चांगली शिक शिकवण द्या आणि सांगा की महिलांचा आदर झाला पाहिजे. आणि.